एकादशी देवी म्हणजे 33 कोटी देवांची ताकद ही एकत्रित झालेली, भगवान विष्णूंच्या शरीरातून निर्माण झालेली एकादशी. आणि आता भाद्रपद महिन्यामध्ये येणारी जी एकादशी आहे तिला परिवर्तनी एकादशी आणि या एकादशीला परिवर्तनी एकादशी का म्हणतात? सुंदर अशी कथा आपण ऐकणार आहोत, अतिशय सुंदर. हे एकादशीचं व्रत जर केलं तर पूर्ण स्वर्ग आणि मोक्ष प्राप्त करून देणारी आपली एकादशी, जीवनातली पापं धुवून टाकणारी एकादशी. आणि मित्रांनो, या परिवर्तनी एकादशीची सुंदर अशी कथा प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिराला सांगितली. ही शेवटपर्यंत ऐका आणि ऐकली ना तर दुःख दारिद्र्य नक्की कमी होऊन जाईल. आवडली तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. कसं मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. मित्रांनो, एके दिवशी राजा युधिष्ठिर भगवान श्रीकृष्णांना म्हणाले की हे भगवंता, भाद्रपद शुक्ल एकादशीला नाव काय आहे, या एकादशीचा विधी काय आहे, याचं महत्व मला सांगा. आणि भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी म्हणाले, हे धर्मराजा, पूर्ण स्वर्ग आणि पूर्ण मोक्ष देणारी, सर्व पापांचा नाश करणारी ही उत्तम भाद्रपद शुक्ल पक्षातील एकादशी आहे. आणि या एकादशीला परिवर्तनी एकादश, वामन एकादशी असंही म्हटलं जातं. आणि मी तुला वामन एकादशीची सुंदर अशी व्रत कथा सांगतोय, तो ध्यान देऊन ऐक राजा. राजा युधिष्ठिराने मान हलवली. भगवंत प्रत्यक्षात सांगतात की एकादशीचं व्रत, ही कथा तू जर ऐकली ना तर तुला पूर्ण स्वर्ग प्राप्त होईल, मोक्ष प्राप्त होईल, अशी एकादशी आहे. फक्त ध्यान देऊन तू ऐक. आणि म्हणून मित्रांनो, तुम्ही सुद्धा ध्यान देऊन ऐका. ही घटना हजारो वर्षापूर्वीची आणि त्यावेळी भक्त प्रल्हाद पुत्र तथा विलोचन पुत्र राजा बली राक्षसांचा राजा होता. आणि या बलिराजानं तिन्ही लोकावरती विजय मिळवला होता आपल्या पराक्रमानं. राजा फार दानवीर होता बलिराजा आपल्या आजोबाप्रमाणे, परंतु राक्षस कुळामध्ये जन्मल्यामुळं अहंकार बलिराजाला झाला. आणि म्हणून या राजानं आपले गुरु शुक्राचार्य यांच्या साह्यानं 100 यज्ञाचं आयोजन केलं. आणि हे 100 यज्ञ पूर्ण झाल्यानंतर राजा बळी इंद्रदेवाच्या आसनावरती कायमचा बसणार होता. या इंद्रदेवावरती म्हणजे त्या स्वर्गावरती असुरांचं राज्य येणार होतं, स्वर्ग असुरांच्या ताब्यात जाणार होता. पण राजा बलीने 99 यज्ञ पूर्ण केले, आता फक्त एक यज्ञ बाकी होता. सगळे देवता घाबरू लागले, इंद्रदेवही घाबरू लागला की आता जर हा 100वा यज्ञ राजा बळीने जर पूर्ण केला तो स्वर्गावरती असुरांचं राज्य येईल आणि देवांना स्वर्ग सोडून जावा लागल. आणि हे सगळे देव घाबरून इंद्रदेवासहित मदत मागण्यासाठी भगवान विष्णुदेवांच्याकडे गेले. वैकुंठ धामामध्ये पोचले आणि भगवान श्रीहरींना हा सगळा प्रकार सांगितला 100 यज्ञाचा राजा बळीचा. आणि देव त्या ठिकाणी भगवंताला विनंती करू लागली की राजा बळीने जर 100वा यज्ञ पूर्ण केला तर राजा बळीचा अंत करणं कठीण जाईल आणि या धर्म स्थापनेसाठी भगवंता तुम्हाला या पृथ्वीवरती अवतार घ्यावा लागेल. हे ऐकून भगवंतानं प्रत्यक्षात सांगितलं की मी निश्चय केला या पृथ्वीवरती अवतार घेण्याचा, वामन अवतार. आणि देवांनी सांगितल्याप्रमाणे भगवंतानं वामन अवतार घेतला. इकडं पृथ्वीवरती बळीराजा आपला 100वा यज्ञ पूर्ण करण्यासाठी आपले गुरु शुक्राचार्यांच्या बरोबर राजा बळी निघालेला होता. त्या क्षणी भगवान श्रीहरी म्हणजेच भगवान विष्णुदेव एका बटू ब्राह्मणाचं रूप घेऊन, अगदी छोटंसं रूप, छोटासा ब्राह्मण बटू ब्राह्मण राजा बळीसमोर उभे राहिले. राजा बळीला सांगितलं, राजा बळी आम्हाला दान पाहिजे. आता राजा बळी तर दानशूर राजा. राजाने त्या ठिकाणी सांगितलं, तू जे मागेल ते मी तुला दान देतो, तू फक्त दान माग. त्यावेळी बटू ब्राह्मणानं सांगितलं की राजा तू दान देणार आहे निश्चित, पण मी जे तुला दान मागणार आहे ते दान फार मोठं आहेस आणि हे ऐकून तू कदाचित बदलशील, नाही म्हणशील, परंतु राजा तू संकल्प कर आधी मला दान देण्याचा आणि नंतरच मी तुला काय मागायचे ते मी मागतो. राजा संकल्प करू लागला, परंतु त्यावेळी गुरु शुक्राचार्य, राक्षसांचे गुरु, फार ज्ञानी होते आणि या ठिकाणी या गुरुनं म्हणजे शुक्राचार्याने ओळखलं की हा बटूक ब्राह्मण नाही तर हे आहेत भगवान श्री हरी विष्णू आणि ते तुला फसवतील राजा, तू संकल्प करू नकोस. आता हा राजा बळी दानशूर होता, हा शब्दाला जागणारा राजा होता. आणि त्यावेळी बळीराजाने सांगितलं, गुरुदेव माझ्या दारावरती आलेला कुठलाही व्यक्ती, कुठलाही ब्राह्मण आजपर्यंत मोकळ्या हाताने गेला नाही आणि आज माझ्या दारावरती तिन्ही लोकांचा स्वामी श्री हरी विष्णुदेव आलेले आहेत, मी त्यांना मोकळ्या हाताने कसं लावू? जे काय व्हायचे ते होऊ द्या, मी आता संकल्प हा करणार. आता आपल्या गुरुचा ऐकलं नाही आणि त्या ठिकाणी या बळीराजानं संकल्प केला दान देण्याचा. आणि संकल्प पूर्ण झाल्यानंतर राजा बळी बटू ब्राह्मणाला त्या ठिकाणी म्हणाले, तुला जे काय मागायचे ती माग रे बाबा. आणि पुढे नंतर बटू ब्राह्मणाने बळीराजाला मागितलं की हे राजन, मला फक्त 3 पावलं जमीन दे, 3 पावलं जमीन दे. राजा बळी हसू लागला. त्याला कारण अहंकार होता, आपल्या संपत्तीचा, आपल्या पराक्रमाचा, आपल्या ताकदीचा अहंकार होता. राजा बळी हसू लागला. 3 पावलं मागितली, हे ब्राह्मण देवता फक्त 3 पावलं. ब्राह्मण देवतानं सांगितली, फक्त 3च पावलं दे राजा. राजांनी त्या ठिकाणी आपला संकल्प पूर्ण केला की मी तुला 3 पावलं देऊन टाकली. असं बोलल्याबरोबर या बटूक ब्राह्मणानं वामनरूपी जो अवतार घेतला तो अवतार एवढा मोठा होता की एका पावलामध्ये संपूर्ण पृथ्वी व्यापली हो.
तोच वामन अवतार भगवंताचा. दुसऱ्या पावलामध्ये स्वर्ग नापला, स्वर्गापर्यंत दुसरं पाऊल गेलं. आता तिसरं पाऊल टाकू कुठं राजा? बलिराजाला सांगितलं वामन अवतारामध्ये भगवंतानं. राजा बळी हा शब्दाला जागणारा राजा होता. राजानं आपलं मस्तक पुढं समोर ठेवलं, डोकं. भगवंता माझ्या डोक्यावरती पाऊल ठेवा. आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी वामन अवतारामध्ये भगवान श्रीहरींनी बलिराजाच्या डोक्यावरती पाऊल ठेवलं. आता डोक्यावरती पाऊल ठेवल्यानंतर बळीराजाचा अहंकार दूर त्या ठिकाणी झाला, सगळा अहंकार निघून गेला आणि बळीराजाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. कारण डोक्यावरती भगवंताचा पाऊल, तिन्ही लोकांचा स्वामी आहे, त्याचा पाऊल आपल्या डोक्यावरती, राजाला आनंद झाला. आणि प्रत्यक्ष भगवंताने सांगितलं, राजा तुझ्या जे मनातील इच्छा आहे की तुला स्वर्गाचा राजा बनायचंय ना, तर तुला मी एक दिवस स्वर्गाचा राजा नक्की बनवील, परंतु तुला आता पाताळात जावं लागेल. भगवंतानं पायानं दाबलं या बळीराजाला आणि राजा त्या ठिकाणी पाताळात निघून गेला बळीराजा. आणि म्हणून त्या ठिकाणी जी एकादश आहे त्या एकादशीला प्रत्यक्षात भगवंतानं सांगितले की ही परिवर्तनी एकादश आहे, जीवनाचं परिवर्तन करून टाकणारी एकादश आहे. जो कोणी एकादशीचं व्रत करील मनापासून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे नामस्मरण करील आणि उपवास करील, त्या व्यक्तीला पूर्ण स्वर्ग आणि मोक्ष प्राप्त करून देण्याची जिम्मेदारी भगवंताची असेल. हे प्रत्यक्षात भगवंतानं सांगितलं. म्हणून मित्रांनो, भाद्रपद महिन्यामध्ये येणारी जी एकादश आहे तिला परिवर्तिनी एकादश म्हटलं जातं, वामन एकादशी म्हटलं जातं. अशी ही पवित्र अशी एकादश आहे. त्यामुळं मनामध्ये कुठलीही शंका न धरता साध्या सोप्या पद्धतीने आपली एकादशीचा उपवास करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं नामस्मरण करा. आपण कामामध्ये असताल तर मनामध्ये केलं तरी चालतंय. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा आपण, कारण ही कमेंट लिहिली गेली तरी आपल्याला पुण्य प्राप्त होईल. अशी ही अतिशय महत्त्वाची एकादशी आहे, हजारो यज्ञाचं फळ मिळवून देणारी एकादशी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.